चला आज बघा सर्व जेवण इथे रेडी आहे. तुम्ही चार वेळेस थाली वाढायला घ्या सुरुवातीला, तर ते सर्व वाढतील. मी इकडे दाखवतो. हे चपाती बनलेली आहे, वरण आहे, वालाचं भिरडं, बारीक मेथी मेथीची भाजी आहे, पापड, इथे बघा बटाटा भजी, इथे आहे सॅलड, आमरस, लोणचं, इथे भात, हे सर्व इथे व्हेज ठेवलेलं आहे.
ओके, वरती घे ताटं.
सोबतच इथे चिकन फ्राय होतोय बघा. चिकन फ्राय नंतर इकडे चिकन ग्रेव्ही, चिकन रस्सा आणि इकडे आहे कढी, कोकम कढी. चार व्हेज थाली वाढायची, चार, एक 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 वाढायला घ्या पटापट. चला
आमरस आमरस ताटात लावून टाक म्हणजे खाली होईल जागा.
आमरस ताटातच ठेवलं. हा.
चला इथे तुम्ही वाढायचा कार्यक्रम करा आणि इकडे लक्ष द्यायला पाहिजे हे फ्रायमध्ये पण. बघा इथं असं जेवण पटापट वाढलं जातं. लोणचं सॅलड ठेवायचं आहे त्याच्यामध्ये.
डाल वाढ.
चला अशा प्रकारे ही व्हेज थाली कंप्लीट आणि ही व्हेज थाली कंप्लीट.
भात टाका. चमचा दे, चमचा दे, चमचा
ते बघ चमचे.
चमचे दिलेले आहेत बाहेर.
दिले.
येस. चला ही एक थाली केलेली आहे.
झालं ना? काय झालं?
तर इथे बघा ही चिकन थाली वाढली जाते आणि आज चिकन चपाती थाली पाहिजे, आज वडे नको आहे त्यांना. ओके, तिकडे चिकन चपाती थाली वाढली जाते, सोलकढी वाढलेले आहेत. आता मी इथे सॅलड वाढतो. सॅलड द्या माझ्याकडे, एक सॅलड पास करा. चला आपल्या चिकन थालीमध्ये बघा काय काय असतं. तर आपण जे अपडेट केलं आहे, चिकनची ग्रेव्ही द्यायचो, तिथे डाळ द्यायचो, तर इथे आपण चिकनची चिकनचं सार दिलेलं आहे. तर इथे चिकनचं सार, त्याबरोबर चिकनचे फ्राय पीसेस आहे, सोलकढी आहे. आता ह्याच्यात भात वाढायचं राहिलेलं आपलं भात भात वाढा आणि आपले मी इथे चमचे ठेवतो, म्हणजे चिकन थाली पण आपली रेडी आहे सर्व व्हायला. आणि चिकनचे स्टार्टर पण होय ना काजल?
हे जातं ना?
हो.
येस. चला तर अशा प्रकारे भात वाढल्यानंतर आपली चिकन थाली इकडे कंप्लीट झालेली आहे.
हे घे. हे घे.
नाही.
ओके जाऊ दे. तर चिकन थाली पण चार प्लेट, त्याबरोबर स्टार्टर पण आहे बघा आपलं, आणि ग्लासेस पण वरती जातात. चला इथे बघा आमची दिलू झोपली कशी माहिती काय, कारण तिची ब्रशिंग सुरू आहे. ब्रशिंग हे बघा, हे असा पंजा असतो, आपण ऑनलाईन ऑर्डर करू शकतो आणि तिचे केस बिस व्यवस्थित होतात सर्व. काय आलं? नको. बघा कशी बोलते ती, म्हणजे ती सांगते की तिला ब्रशिंग नको, पण आपल्याला करायला तर हवं ना. तिचे फर पण व्यवस्थित राहतात आणि काय एक्सेसिव्ह असेल तर ते सर्व साईडला होतं. कन्व्हर्सेशन कशी करते बघा तुम्ही आता. दिलू नको, हे बघ हे बघ काय दिलू बघ, नको नाही आवडत.
बघ शांत झाली. पहिला कसं करायचं तुम्हाला दाखवतो. आम्ही दिलूला कसं, मी कशी ब्रशिंग करतो, मी आणि मम्मी करतो व्यवस्थित, तर ते कशी करतो तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, पहिलं डोक्यावर फिरवायचं असं. तरी बघ नॉर्मल जर हात फिरवला असता तरी व्यायाम नाही केला तर, पण तिला समजते आपण करणार आहे ते. काय आलं दिलू? काय नाही बा, डोक्यावरतीच फिरवतोय दिलू, डोक्यावरती दिलू. हा आता थोडंसं असं करायचं. काय नाही दिलू चिची, माझी दिलू शा, माझी दिलू शानी दिलू आहे की नाही? हो शानी दिलू आहे की नाही माझी? रागवली रागवली, शानी दिलू नाही माझी, शानी दिलू नाही ना तू? दिलू शानी आहे का तू? नाही. हे बघ सर्व बघतात त्यात माणसं तुला, ते बोलतील काय करते ही दिलू. ती बोलते जावा तुम्ही बाडमध्ये. <laughs> हा झालं, चला जाऊ मी, जाऊ मी, जाऊ जाऊ मी, थोडंसं फिरो. गेली गेली. वाव नको, तिथे कुठे बसली का दिलू ओल्यामध्ये? इकडे ये. ओल्यात कुठे बसली? इकडे ये, इथे ये. चला एक लास्ट ट्राय परत देऊया. आणि हे नेहमीच आहे, हे रोज असंच नाही होतं, नेहमी ब्रशिंग करत तर आठवड्यातून एकदा दोनदा ब्रशिंग होते तिची, पण नेहमीच आहे तिचं. दिलू थोडासाच लागणार आहे वेळ, थोडासा वेळ लागणार आहे दिलू.
बाबू, आ बाबू कर काय सोनू
मी काय करतो माहिती आहे, इथं रिफ्लेक्स.
दीदू
हो हे बाय बघ, शानी आहे दिलू, बघ शानी आहे दिलू आमची, बघ शानी नाही दिलू तू. पकडलं पकडलं, अरे सोड, तिथं नका अडकलाय, एक काढला.
हा सोनी
गेली ना,
आता नाही येणार ती. आता राहू दे, आटला ना सोनी त्रास दिला तुला सोनी बाबू.
झालं. म्हणजे जास्त फर तिचा एकदम स्ट्रॉंग आहे, जास्त काय निघत नाही बघा.
होय
कुठे गेली मॅडम?
दिदू काय केलं तुला सोनी? आली नाही.
दिलू तुला पाठचं नको काढायला, असं शेपटीकडचं. मग अशी तू मस्त दिसणार ना, चिकनी चिकनी. तू कशी दिसणार? चिकनी चमेली दिसणार ना दिलू. पप्पी दे, पप्पी दे, डोळा नको मारू, पप्पी दे. <laughs> पप्पी दे. नाही नाही तर बघितलं पप्पी, नाही तर पप्पी देते माहिती आहे ना.
हा, आता पप्पी नाही देणार. दुधू.
दिलू तुला बघून किती ते मांजर बघत असतील दुसऱ्यांचे पण. पप्पी दे. नको.
नाही, आता नाही पप्पी देणार.
बघा आमच्या दिलूचे नोज बघा कशी पिंक पिंक आहे बघा, पिंक पिंक नोज आहे ना. तर चान्स मारूया आपण एकदा. <laughs> ब्रशिंग तर करायला हवी आहे का वरती वरती? नको नको, आता रागवली ती, आता डेंजर रागवली आहे, आता झोपू द्या, नाही तर ती करू देणार नाही. पण मी कसा थोडा थोडा चान्स मारतोच.
तरी नको जाऊ बाबा.
तिथे बघितलं आतमध्ये काय सुरू आहे, तर आतमध्ये मम्मीची एक्सरसाइज सुरू आहे आणि आतमध्ये इथे जेवण सुरू आहे. जेवण काय बनवते काजल तू आज?
काय नाही, वरण भात भाजी.
वरण भात आणि कालची मशरूमची भाजी काल आणलेली. हे हे नवीन आयटम आणलेलं आहे मी, बघूया हे तिला आवडतं की नाही.
आता ते काय आहे? आता ओरडेल हा परत.
दिलू दिलू हे ना, दिलूच्या हात फिरवायचं असंच. हे बघ आता काय नाही करणार, बाशी आवाज नाही देणार ती. आता हे नवीन आयटम आणलेलं आहे मी. हे पण नाही आवडत, हे पण नाही आवडत दिलू तुला? मला वाटलं तेच नाही आवडत का, हे पण नाही आवडत. मग कसं होणार तुझं ब्रशिंग? तिथे बघ, तिथे बघ, तिथे बघ, इकडे बघ, इकडे बघ. नाही आवडत तिला, नाही आवडत आहे. चला बास झालं. चला आता ह्याच्यानी आपल्या बुबूची ब्रशिंग करून बघू. बुबू बाहेर ये, बुबू बाहेर ये, किती आहे बुबू? आमची बुबू सर्वात शांत आहे बुबू. हे बघा आता हे ब्रश घेतला मी, तिला काय वाटत नाही, तिला बरं वाटतं उलट. बुबूला बरं वाटतं उलट.
हा?
हे बघा निघत नाही काय त्याचं, पण तिला बरं वाटतं वाटतं, तिला बरं वाटतं वाटतं, तिला बरं वाटतं.
ती काय नाही करणार.
कालू बघ आपली कालू, कालू आपली इकडे झोपलेली असते बघा. कालू इकडे इकडे पाहिले, कालू घाबरी आहे.
तिला वाटतं तू स्प्रे मारतो.
कालू इकडे हे बघ, हे बघ,
तिला वाटतं तू स्प्रे मारतोय म्हणून ती येते.
हे कालू इकडे.
बुबू पण गेली ना. हा, तिला आता हातात दाखव काय ते हातात सुंगायला दे आधी.
कसं वाटतंय कालू, कसं वाटतंय? मस्त वाटतंय ना?
उलटा फिरवतोय. हा, तसं फिरव.
चला या, तुम्हाला आपल्या होमस्टेची पार्किंग दाखवतो. सॅटर्डे वन मे टू मेची बुकिंग आहे. One May two May three मेसाठी आपले चारही रूम बुक आहेत. तुम्हाला दाखवतो बघा. जर समोर असं गेलं, जर आपण उघडलं, या कोपऱ्यातून आतमध्ये जाल का तुम्ही? जाल झाले बघा माझी गाडी. तिथे बघा पाणी कनेक्शन चेक करायला आलो होतो आणि तुम्हाला इथे परत दाखवतो. या ग्रीनरीमधून गेल्यावरती हा बघा केल फुल, ह्याची भाजी बनवता येते, पण पूर्ण झाड बघा, झाड सरळ असं ते केळी पण जरा पिकले असते, पण केळीचं झाड बघा कसं पडला, कारण तिथून तो वाकला तो. हे पडलेलं आहे आपल्या टाकीवर, ह्याला आता व्यवस्थित क्लीन करायला पाहिजे. Bubu good morning, good morning Bubu. झोप झोप झोप.
नाही, कढीपत्ता नाही ना.
काय पाहिजे? कढीपत्ता पाच रुपयाला भेटेल.
कढीपत्ता.
आमचा फ्रेश कढीपत्ता कुठे असतो?
दोन टाली द्या.
दोन टाई पाहिजे तर दहा रुपये झाले, एक टाईचे पाच रुपये.
नाही, झिरो रुपीज. मस्त ना? फ्रेश फ्रेश.
सुगंध किती मस्त आला याला. चला पाईप सरळ करूया. बुबुट बुबू भिशील बुबुट. पाणी मारा. फुल फुल फोर्स ठेवला मी याच्यात. बुबुट
ओल्लो होईल तिथे खाली.
हां
कोणती मारतो ओल्लो होईल.
नाही, फक्त झाडांनाच मारा. इथे रेडी आहे. हे काय
मॅगी.
ओपन कर. ओके. इथे बघा इकडचे दोन आंबे ना कालच पडलेत, आता एकच आंबे आहेत. हो वरती जातोय. यांना पण घालू का? इथे पाणी तर घालतोय. इथे एक व्यवस्थित आलेलं आहे फ्लावर. तिकडे अंगण बघा धुतल्यावरती कसं चमकतो एकदम हिरवगार मस्त मस्त. प्रेशरने पाणी मारलं की एकदम साफ होतं बघा. हे अंगण पूर्ण झाडांना सकाळ सकाळी पाणी घालून बघा, दोन तीन दिवसांनी आम्ही एकदा पाणी घालतो.
चला, तीन प्लेट पोहे पण रेडी आहेत. टायमिंग दाखवतो बघा, नऊ वाजलेले आहेत बरोबर, म्हणजे नऊच्या अगोदरच सर्व सर्विंग सुरू झालेली आहे आमची. आणि तिथे घावणे चटणी पण बनतात आहेत.
हो.
तीन प्लेट पोहे आणि एक प्लेट घावणे पण जातील वरती का? ओके. बघा जेवढं जेवढं वरती होतं तेवढं तेवढं आम्ही पहिलं पाठवतोय बघा. तीन पोहे एक घावणे, तीन पोहे आणि तीन चार तीन घावणे पाहिजेत ना, तर त्यातले दोन गरम गरम नंतर वरती जातील बघा. तर असे नाश्ते आमचे फटाफट वरती जातात. तिथे आता गरम गरम पहिलं ते सर्व होते बघा, बनवलं जातं. बघा नाश्ता जायला दरवाजा उघडला की आमची दिलूबाई आली बाहेर. आणि एवढी शाणी आहे ना की आता आम्ही जरा इकडे तिकडे नजर फिरवली की ही बाई पटकन बाहेर पडणार. अशी तीन चार वेळा पळाली आहे आणि दोन वेळा तर कुत्रे पण भोकत होते पाठी पाठी. काय दिलू, तुला काय वाटतं, तू त्या डॉग्सला चावणार आहेस? हा दिलू, पप्पी दे. हां, आता कशी देते? बस एकदाच एकदाच.
वाडा ना ब्ल्यूवाला कुठे आहे?
हे किती आहे कप्स, किती आहेत आता हे?
पाच.
पाच चहा परत वरती चालले. ओके, पाच चहा आणि परत इथे घावणे चटणीची खालच्या गॅसची ऑर्डर बनते, जी आपली चार घावण्याची ऑर्डर आहे, प्लस पाच म्हणजे टोटल वरती अकरा चहा गेले, एक मॅगी, तीन पोहे, तीन घावणे गेले, आता खाली चार घावणे. आणि इथे बघा माझा मॉर्निंग ड्रिंक बघा काय आहे, पाणी आणि लिंबू.
येस.
अजून बघूया वरती काय ऑर्डर पाहिजे का. असे तुम्ही इथे आल्यावरती माझा नंबर असतो बुकिंगचा, त्यावरती तुम्ही फोन करू शकता. हॅलो, हां,
हॅलो. हां, अंकुश भाऊ, एक पोह्याची प्लेट भेटेल का?
हो हो पाठवतो. ओके,
हां हां, पाच चहा सांगितलं ना?
हां, पाच चहा आलेत वरती, पोहे पाठवतो.
ओके. हां.
एक एक प्लेट पोहा पाहिजे का त्याला अजून? तर पोह्यासाठी इथे प्लेट्स आम्ही रेडी ठेवतो. हे व्यवस्थित पुसून घे काजल, धुवून घे.
हा ना.
लवकर या, लवकर या, लवकर या. आमची परी बघा कशी झोपली अजून.
कोणती परी?
आमची परी, आमची घरातली परी.
ही परी आहे, ही परी आहे.
दिलू, ए दिलू, दिलूचे हात फिरो, हे बघा हात फिरो.
पराकडे लपला ती. हम्म.
इकडे बघा, जवळ या, जवळ या, जवळ या.
सकाळी सकाळी मस्ती.
दिलू कशी झोपली बघा दिलू आपली. अशी एवढी ब्राईट आहे ना, तिच्या अंगातून ब्राईटनेस बाहेर पडते, लाईट उजेड रिफ्लेक्ट करते ती वाईट वाईट.
लाईट आहे, उजेड आहे. पुन्हा वेळ येतो.
इकडची इकडची पण लाईट लाव बघ, इकडची लाईट लावली की अजून ब्राईट होईल ती. दिलू काय बघते, बरोबर ब-, बनवतात की नाही तिकडे? अजून आता गावण्या चटणी परत तीन प्लेट चालू आहे. दिलू, ए दिलू, अरे रे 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 रे, सायकल सायकल, एका पायाची सायकल आहे ही.
आता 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 काजल, आता गेम बघ कालच्यासारखा. हो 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 हा हैया हो.
पण आज एकदम पकडायला आहे.
आता सकाळ सकाळी जास्त एनर्जी आहे ना.
आज पकडायला एकदम.
हु हु वाव हिया हिया हो
हा काय
हिया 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 हिया.
ओमकार क्या?
चला बस बस. तू एकटी एकटी खाते ना म्हणून आमची दिलू बघ कशी बघते.
ती मला नाही बघत आहे, ती तिच्या फ्रेंडला बघते.
कुठे आहे तिची फ्रेंड?
कावळे, स्पॅरो.
अच्छा, कावळे बिवळे. दिलू, तू का शिकारी आहे काय? तू आमच्या रत्नागिरीची शिकारी आहे का दिलू? अशी झोप, पोट पाठीवर झोप, पाठीवर झोपायचं, पोटावर झोपायचं नाही. पोटावर झोपणं चांगलं नसतं ना. <laughs> हा दिलू, पोटावर नाही झोपायचं. ए, काय नाही बघ, काय करतोय मी तुला, काय नाही करायचं. झोप झोप. हा, चला खेळायला चला, खेळायचं मूड आहे दिलूच आता सकाळ सकाळी. हो,
अरे त्याला चावली. अरे ती बघ. साप आला, साप आला, साप आला,
साप आला बा, डोळे कसे बंद केले बाई कसे.
साप आला.
साप आला, साप आला. दिलू दिलू बिलू, अरे अरे अरे, उठली उठली, अरे अरे अरे, उठली उठली उठली.
अरे अरे आली आली आली. हे मुंडी उलटी केली ओंकार पूर्ण.
वाकडी झाली आता. अशी वाकडी झाली, अशी वाकडी झाली ना की समजायचं ती जास्त ॲग्रेसिव्ह झालेली आता.
वाकडी बा.
कशी दिलू अशी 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 अशी, आता शांत झाली ती ना. गजनी आहे थोडी गजनी ती.
विसरून जाते
गजनी तरी दोन मिनिटात विचार विसरतो. ही तर ही दहा पाच दहा सेकंडीच विसरते.
ती विदिन अ सेकंड.
क्या हुआ था, क्या होने वाला है और क्या होगा, हमें कुछ नहीं मालूम. आता परत आडवी झाली. ये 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 आली आली.
हा आली आली. ओंकार ओंकार मारेला.
नाही, विसरली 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 विसरली.
विसरली.
घावणे चटणी जाऊ द्या. दोन झालेत ना वहिनी? दोन जाऊ दे पहिले. बघा, आपले जर प्रोडक्ट चांगले असतील तर असे ॲड होत जातात. चार घावणे तर प्लस वन आणि चहा इकडे प्लस वन प्लस टू झाले अजून चहा. तर चहा किती गेले सकाळपासून? चहा सहा पाच अकरा बारा ते तेरा चौदा चहा गेले. पोहे पण एक्स्ट्रा झाले, घावणे चटणी पण एक्स्ट्रा झाले बघा.